आपण भगवद्गीता मोफत वाचन करत आहोत. या स्तोत्र रत्नावलीमध्ये अनेक स्तोत्र आहेत. सार्थ पुरुष सुक्त, हे पुरुष सुक्त रोज म्हटलं जातं. दत्तबाबांनी एका जातकासाठी चालू आहे, सातवं आवर्तन चालू आहे आणि त्यांना त्याचा फरक पडतोय. अन्नपूर्णा स्तोत्र सुरू आहे. आज कुबेर चालिसा, आज प्रदोष आहे आणि कुबेर चालिसा शिवाला अभिषेक करून आपण कुबेर चालिसा म्हटली आहे. आणि कुबेर चालिसासाठी एकही नाव येऊ नये याचं वैषम्य वाटलं आणि म्हणूनच उद्यापासून आपण गणेश सहस्त्रनामावली पहाटे 3 वाजता सुरू करतोय आणि गणेशाला पाण्यात ठेवणारे जोपर्यंत माझ्या उपासनेस जातक जोडले जात नाहीत तोपर्यंत गणेशाला पाण्याबाहेर काढायचं नाही. कारण इतकं मी जीव तोडून तिघेजण उपासना करतोय आणि एकही जण आपल्या येणाऱ्या उपासनेला नाव द्यायला तयार होत नाही, याचं खरोखर वाईट वाटतंय की एवढा आम्ही खरंच आम्ही इतके जीव तोडून प्रेमाने आणि मनापासून करतोय आणि याचे काही हजारो लाखो रुपये आम्ही मागतोय का? नाही, त्याचे जेवढे आहेत तेवढेच मागतोय. आता 1332 नवरात्राची उपासना, याच्यामध्ये ललिता सहस्त्रनाम 3 वेळा आम्ही तिघंजणं म्हणणार आहे. परत 1.25 लाख चामुंडाय विच्चय स्वाहा हा मंत्र म्हणणार आहे. आणि 333 रुपयामध्ये सप्तशती वाचन आहे आपलं पूर्ण. या सप्तशतीचा पाठ करून घ्यायला गुरुजीला हा 1100 हा कमीत कमी आकडा आहे, यापेक्षा जास्त घेतात. मी स्वतः करून घेतलेला आहे एवढे पैसे दक्षिणा देऊन. त्यामुळं आम्ही तुम्हाला जे काही दक्षिणा मूल्य सांगतो हे अजिबात जास्त नाही आहे. आणि जर तुम्हाला गणेशाला पाण्यातून नक्की वर काढायचं असेल तर तुम्ही आमच्या उपासनांना जोडले जा, अशी मी आपणास विनंती करेन. कारण या उपासना हेच आमचं मिळकतीचं साधन आहे आणि हेच आमचं ध्येय आहे की हजारो लोकांसाठी आम्हाला उपासना करता याव्या, ही तळमळ आहे. जय गणेश, जय गणेश. आता आपण कुबेर चालिसा इथले काही जे काय बुवा कुबेर चालिसा आहे हे याच्यासाठी आपण थोडेसे एक दोन चार त्याच्यातल्या श्लोक पाहूया, त्याच्यातल्या काय दोहे पाहूया. श्री कुबेर चालिसा. श्री कुबेराय नमः. दोहा. श्री गणेश का ध्यान ध्यान धूरी, सुमेरो कुबेर महाराज. श्री शिवजी का ध्यान करी, विनवू सब सुर साज राज. जय कुबेर शिव मित्र सुखारी, बिनव रिद्धि पड बडवनहारी.
गुणनिधि प्रथम जन्म तुम पाया, संध्या पूजन खूब बढ़ाया, पाई कुसंगति सबहि गवाया। घर को छोड़ी शिवालय आया, क्षुधा बड़ी शिव मंदिर आया। कपड़े का दीपक तुरत जलाया, जब शिव भोग उठावन लागे, तब ही वहाँ सब रक्षक जागे। रक्षक मार्यो यमगण आए, शिवजी पीछे दूत पठाए। बोल इसने सेवा की है, शिव ने राज की पदवी दी है। गुणनिधि बने कलिग नरेशा, काटे शिव ने सकल कलेशा। विश्रव एक बिल के घर जाए, वैश्रवण कुबेर नाम तब पाए। शिव आराधन प्रबल करयो जब, शिव आराधन कर परम करयो जब। शिव ने दीनो दीनो तबहि परम पद, पुष्पक दीनो विपुल विमाना, संग में दीनो अतुल खजाना। सोने महल परम सुखकारी, लोकपाल सुख सब सुख निधिकारी। तुम मांग्यो निज स्थाना, लंका दीनी परम सुजाना। शिवजी शिव की कृपा सकल सुख पाए, तप से तुम शिव मित्र कहा है। सब ऐश्वर्य सकल सुख छाए, परम मित्र सब सेवक पाए। रक्षक धन के तुम ही हो देवा, वो फल पाए जो करता सेवा। सुख दुख दरिद्र दूर हो उसका, रक्षक हो कुबेर जो धन का। श्रेष्ठ गणा तव हाथ में भूषित, वर मुद्रा में रहो सुशोभित। जा पर कृपा करो तुम ध्याती, धन की वृद्धि होय दिन राती। त्रयोदशी व्रत कले करे जो कोई, आज त्रयोदशी व्रत आहे, प्रदोष व्रत आहे. त्रयोदशी व्रत करे जो कोई, धन की वृद्धि तहा नित होई। बालक स्वास्थ्य करहु तुम स्वामी, दीर्घायुष्य देहु सुखगामी। निजमती कहा चरित तव ध्याती, श्री कुबेर को सकल सहाई। यह चालीसा सुने और गावे, सुख संपत्ति सब घर में आवे. दोहा. श्री कुबेर जो भक्त जन पूजे, चित लाए सकल कामना, रिद्धी सिद्धी धन पाये. अशी ही कुबेर चालीसा आपल्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेस जोडलेल्या प्रत्येकासाठी म्हटलेली आहे. प्रत्येकाच्या ज्यांनी नाव, तुम्ही नाव दिलं नाही, तुम्ही कशात भाग घेतला नाही म्हणून तुमच्यासाठी म्हटली नाही, तर श्री स्वामी सशुल्क जपसाधना या समूहात असलेल्या प्रत्येक माणसासाठी आजची कुबेर चालीसा आपण म्हटली आहे. विनामूल्य म्हटलेली आहे की त्याच्या घरी भरपूर धन येवो, की जेणेकरून त्यांनी आमची उपासना घ्यायला प्रवृत्त हो. आणि यासाठी आपण त्या कुबेराची आरतीसुद्धा करणार आहे.
जय देव जय देव जय धनाध्यक्षा, शिवमित्रा पौलस्या पिंगलिकैकाक्षा, शंख मकर कच्छप मुकुंद वर्चस्व अननील, ऐशा महानिधीचा अधिपती तू देव, उत्तरेचा स्वामी तू लोकपाल, बालाजीच्या लग्ना धन तू पुरविले, तिरुपती गिरिवर देवा कायम वसविले, रघुराजाध्यक्ष केली तुझी धनवर्षा, राजाधिराजाच्या प्रकटशी आदर्शा, धनाधिपती तू तुझला म्हणती कुबेर. जगपालक विष्णूचा अससी अवतार, ऋषिमुनी गंधर्वही तुझ ध्याती नित्य, वंदनी वंदुनी तुझ लागाती, तुझेच स्तुती स्तोत्र सभेत तुझिया शोभती शिवशंकर, अंबा तुझिया अंकित झाली श्री लक्ष्मी, वरदा भाग्यविधात्या देवा शरण तुझ्या चरणी, कृष्ण भारती स्वामी कर जोडूनी दोन्ही. जय देव जय देव जय कुबेर महाराजा. असं हे कुबेर महाराजांची आरती म्हणून सर्वांना विनंती आहे की तुम्ही आमच्या सर्व सर्व उपासनांना जोडले जा, जोडले जा, जोडले जा. अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत तळमळीने विनंती करते की आमच्या येणाऱ्या सर्व उपासनांना जोडले जा, कारण आपली टॅगलाईन आहे प्रामाणिक उपासना हीच खात्री. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. आपल्या भागवतालाही जोडले जा, आपल्या ग्रहण उपासना येते त्याला जोडले जा, आपली वैश्वदेव उपासना येते त्याला जोडले जा. आणि सगळ्याची आपली दक्षिणा अगदी साधी, कमी, छोटीशी आहे. तुम्ही जर ह्या सर्व उपासनांमध्ये जर सहभागी झालात तर तुमच्या घरी पैशाचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि इतक्या आम्ही तळमळीने, इतक्या आम्ही चांगल्या प्रवृत्तीने ही उपासना करतोय, तेव्हा नक्की जोडले जा अशी मी आपणास विनंती करेन. श्रीराम समर्थ.